मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या konkan मंडळाकडून जवळजवळ 5285 घरांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. अनेक जण ऑनलाईन अर्ज करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु ते अनेकांनी हे कमेंट्स केले होते की सर, आम्हाला जे काही नवी मुंबईतील घरे आहेत त्यांचे डिटेल्स या, त्यांचे सॅम्पल फ्लॅट किंवा त्यांचं फ्लोअर प्लॅन, नेमका लोकॅलिटी कशी आहे, मार्केट व्हॅल्यू कशी आहे, नेमका अंतर कुठून किती आहे, हे सगळी माहिती आम्हाला द्या, असे अनेक कमेंट्स आल्या होत्या. तर आपण ती सिरीज सुरू करतो मित्रांनो आजपासून. नेमकं जे जे नवी मुंबई असेल, ठाणे असेल, या ठिकाणी जे जे काही घरे आहेत किंवा इतर ठिकाणचे जे काही घरे आहेत त्या ठिकाणच्या प्रकल्पाची सध्या माहिती पाहतोय. लक्षात घ्या, आम्ही साईट व्हिजिटसाठी प्रयत्न करतोय, अद्यापही परमिशन मिळाली नाही, तर यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो मित्रांनो. पण आज आपण घणसोलीतील जो काही प्रकल्प आहे, स्कीम कोड क्रमांक 420 हा जो काही घणसोलीतील प्रकल्प आहे त्या प्रकल्पाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर जी काही घणसोलीची लॉटरी आहे मित्रांनो, घणसोलीची जाहिरात आली, खूप चांगली घरे आहेत, चांगल्या लोकेशनलाही घरे आहेत. फक्त आज आपण 420 संदर्भात माहिती पाहतो, याच्यानंतर आपण 421, 422 जे काही इतर प्रकल्प आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर जे काही घणसोलीची लॉटरी आलेली आहे मित्रांनो, त्याचा मी लोकेशन तुम्हाला दाखवणार आहोत. सॅम्पल म्हणजे तुम्हाला फ्लोअर प्लॅन दाखवणार आहोत, नेमकं लोकॅलिटी कुठे आहेत. महारेरा साईटवर व्हिजिट करून आपण त्याचे डिटेल पाहणार आहोत की नेमकं हा प्रकल्प कधीपर्यंत पूर्ण होणार आहे, त्याचे काय काय नियम आहेत, प्रकल्प पूर्ण आहे का अपूर्ण आहे का, हे सगळे डिटेल आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
नेमकं जे काही नीलकंठ आहे 420 स्कीम कोड क्रमांक त्याच्या आपण डिटेल पाहतोय. तर डिटेल पाहण्यापूर्वी तुम्हाला पहिलं एवढं सांगतो की कोणती किती किती घरे आहेत आणि कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी घरे या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहेत. स्कीम कोड क्रमांक 420 MS Nilkanth plot number 23 आणि 24 LIG sector क्रमांक 9 गगनगिरी मार्ग, घणसोली नवी मुंबई या ठिकाणी घरे आहेत. कॅटेगरी मित्रांनो SC, ST, NT, journalist, freedom fighter, physical handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया 48.42, ज्यांचा कार्पेट एरिया आहे 32.552, ज्याची किंमत आहे 16,91,800. अतिशय परवडणारी घरे आहेत मित्रांनो. आणि दुसरी घरे आहेत मित्रांनो, बिल्डअप एरिया 71.78, कार्पेट एरिया 48.19 आणि त्या 2 BHKची किंमत आहे 25,08,000 रुपये. EMD भरायची 10,000 रुपये. टोटल उपलब्ध घरे आहेत 18. आणि या ठिकाणी महारेरा क्रमांक दिलेला आहे मित्रांनो. महारेरा क्रमांक तुम्ही पाहू शकता 52959 असा महारेरा क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता या महारेरा क्रमांकाच्या साईटला जाऊन आपण नेमकं हे डिटेल आपण चेक करूया की नेमकं ह्याची डेट ऑफ कम्प्लिशन काय आहे, कधीपर्यंत तुम्हाला घरे मिळणार आहेत, त्याचा फ्लोअर प्लॅन काय आहे, हे सगळं आपण महारेराच्या साईटला जाऊन पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण प्रकल्पाची डिटेल महारेराच्या साईटवरती आपण पाहत आहोत. प्रोजेक्ट डिटेल तुम्ही पाहिले तर रजिस्ट्रेशन नंबर इथे दिलेला आहे जो 2959 एवढा आहे. डेट ऑफ रजिस्ट्रेशन, हा प्रकल्प कधी सुरू झाला, रजिस्ट्रेशन कधी झालं आहे प्रकल्पाचं, तर 6 ऑक्टोबर 2023 मध्ये हा प्रकल्प सुरू झालेला आहे. अवघ्या 2 वर्ष, 1 ते 1.5 वर्षापूर्वी हा प्रकल्प सुरू झालेला आहे. लोकेशन वगैरे मी दाखवणारा नीलकंठ पाम अव्हेन्यू असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. मी थोडं झूम करतो.
तुम्हाला मेन मेन मी फक्त गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. नीलकंठ पाम अव्हेन्यू या प्रकल्पाचं नाव आहे. प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन आहे मित्रांनो ओरिजिनल 29 डिसेंबर 2029. लक्षात घ्या, डेट ऑफ कम्प्लिशन 29 डिसेंबर 2029. अर्थातच 3 वर्षानंतर ही घरं तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे आता 25, 26, 27, 28, सॉरी 4 वर्षानंतर तुम्हाला ही घरे या ठिकाणी मिळणार आहेत. आणि म्हणून जर तुम्हाला लॉंग टर्म थांबायचं असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज करा, अन्यथा म्हणजे फॉर्म भरण्याची घाई करू नका किंवा गडबड करू नका. एरिया वगैरे सगळं तुम्ही पाहू शकता. सेक्टर क्रमांक 29, 23 आणि 24, सेक्टर क्रमांक 9 जे काही आहे घनसोली या ठिकाणी आहे. प्लॉट क्रमांक 23 आणि 24. बाकीचे डिटेल मी सांगणार नाही. आता महत्वाचं आपल्याला की आपले जे काही म्हाडाचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचे डिटेल्स नेमका काय आहेत ते. तर प्रकल्पाचे डिटेल मी डायरेक्ट घेऊन जातो मित्रांनो. तुम्हाला जे काही म्हाडाची घरे उपलब्ध आहेत त्याची मी डिटेल तुम्हाला दाखवतो. आता हे सगळे इथे तुम्ही पाहू शकता ए विंग, बी विंग आणि सी विंग, असे ए आणि बी विंगची माहिती दिलेली आहे. इथे सगळे हे ए विंग मध्ये प्रायव्हेट बिल्डरांची घरे आहेत, तर बी विंग मध्ये म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. इथे पाहू शकता तुम्ही बी विंग मध्ये 2 BHK service quarter, 2 BHK, 2 BHK हे जे 3 स्कीम दिसत आहेत तुम्हाला, ह्या 3 स्कीम ज्या दिसत आहेत ह्या आहेत म्हाडाच्या प्रॉपर स्कीम्स, ज्याच्यामध्ये म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी थोडं हायलाइट करतो याला. इथे बघा 1 BHK EWS ज्याचा कार्पेट एरिया 32.52 आहे, 2 BHK EWS ज्यांचा कार्पेट एरिया 47.11 आहे, 2 BHK EWS ज्यांचा कार्पेट एरिया 48.19 एवढा ठेवलेला आहे. आता ही सगळी घरे LIG उत्पन्न गटाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेली, याची सुद्धा दखल घ्या मित्रांनो. आता EWS जरी लिहिलं असलं तरी EWS चे अर्जदार सुद्धा याला नक्कीच अर्ज करू शकतात, त्याला काही अडचण येणार नाही. पण नक्कीच इथे 3 प्रकारचे अशा प्रकारचे घरं या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे 2 2 BHK चे घर आहेत आणि एक 32.52 वाला 1 BHK चं घर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आता थोडं त्याला स्क्रॉल केलं, खाली गेलात मित्रांनो तर तुम्हाला इतर सगळे डिटेल मिळतील. फ्लोअर प्लॅन मिळेल, first floor plan, second floor plan, fourth floor plan. पण आपल्याला कोणता पाहिजे? आपल्याला EWS floor plan पाहिजे, ज्याचं लेआउट कसं आहे ते आपण पाहूया. इथे EWS साठी तुम्ही पाहू शकता, मी त्याला थोडं झूम करतो. तर हा प्लॅन आहे मित्रांनो EWS चा. तर हे सगळे घरं जे आहे ते फर्स्ट ग्राउंड फ्लोअरला आणि ग्राउंड फ्लोअरला उपलब्ध करून देण्यात आलेले, ग्राउंड, सेकंड आणि फोर्थ अशा 3 फ्लोअरवरती हे जे काही EWS ची घरे आहेत ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही ग्राउंड फ्लोअर आहे, ग्राउंड फ्लोअरचं जे काही आहे ते स्ट्रक्चर अशा प्रकारचं आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे जे पार्किंग एरिया वगैरे सगळं या ठिकाणी प्रॉपरली दाखवण्यात आलेला आहे. नंतर तुम्ही फर्स्ट फ्लोअरला जर आलात, फर्स्ट फ्लोअर सॉरी सेकंड फ्लोअरला, तर सेकंड फ्लोअरचे सुद्धा मी तुम्हाला डिटेल दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथे पहा मित्रांनो, EW जे काय आहे ते फर्स्ट टू फिफ्थ फ्लोअर पर्यंत देण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही EW चं एलिव्हेशन सुद्धा पाहू शकता. तर EWS 1 ते 5 मजल्यापर्यंत या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इथे फर्स्ट टू फिफ्थ फ्लोअर जे काही डिटेल दिलेत, इन्क्लुजिंग हाऊसिंग म्हाडाची घरे आहेत, फर्स्ट टू फिफ्थ फ्लोअर 2 BHK चे 10 घरे आहेत आणि 1 BHKचे 5, पुन्हा टोटल या ठिकाणी 15 घरे दाखवली असली तरी इथे आपण पूर्वीच्या ह्याच्यात पाहिले की या ठिकाणी 18 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता इथे सेकंड फ्लोअरचं तुम्ही पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. मी तुम्हाला फक्त घराचं स्ट्रक्चर कसं असेल तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा प्रकारची घरे असणार आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 1 BHK आणि 2 BHK दोनही प्रकारची घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता पहिलं तुम्ही घर पहा मित्रांनो, तुम्हाला मी पहिलं 1 BHKचं घर दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इथे तुम्हाला पाहू शकता ही लॉबी आहे. या लॉबीपासून हे एक 1 BHK entrance आहे, हे 2 BHKचा एंट्रन्स या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याला मी परत झूम करतो थोडं, म्हणजे तुम्हाला प्रॉपरली समजेल की नेमकं हे कशा प्रकारे घरे बनवलेली आहेत. आता हा 2 BHKचा आणि हा 1 BHK. 1 BHKची एंट्री केल्यानंतर पहिले किचन आहे मित्रांनो, नंतर इकडे इथं सॉरी लिव्हिंग रूम आहे, नंतर इकडे किचन आहे, इकडे बेडरूम आहे, इथे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे आणि मास्टर बेड आहे मित्रांनो या ठिकाणी, इथे सुद्धा टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे. दुसरा 2 BHKचा फ्लॅट आहे मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता 2 BHKचा फ्लॅट या ठिकाणी, इथे लिव्हिंग रूम आहे, आतमध्ये गेल्यानंतर इथे टॉयलेट बाथरूम, समोर किचन, इकडे परत बेडरूम आणि इकडे नंतर मास्टर बेड देण्यात आलेला आहे. हे दुसऱ्या प्रकारचं घर झालं. आणि तिसऱ्या प्रकारचं घर कसं आहे तर इथून एंट्री केली 2 BHK मध्ये, इथे तुम्हाला हॉल आहे, हॉलच्या नंतर एका साईडला मास्टर बेड आहे आणि दुसऱ्या साईडला नॉर्मल बेड आहे जे रेग्युलर, आणि नंतर इकडे किचन आहे, इथे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे. इकडे थोडा सज्ज आहे मित्रांनो, त्याच्यामुळं ही अतिशय व्यवस्थित प्रकारे ही घरे बनवण्यात आलेली आहे. म्हणजे एकाच फ्लोअरवरती तीनही प्रकारची घरे देण्यात आलेली आहेत. म्हणजे 3 3 3 3 5 15 अशी घरे या ठिकाणी आहेत. पण 18ची संख्या दाखवल्यामुळं कदाचित 2 घरे अजून कुठेतरी त्यांनी ऍडजस्ट केलेली असावीत, फक्त EWS उत्पन्न सॉरी EWS scheme करता जे सध्या LIG साठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जे एकंदरीत तुम्हाला फ्लोअर प्लॅन पासून सगळी माहिती नक्कीच मिळाली असेल मित्रांनो. इथे जे काही टावर आहेत, तुम्ही जे काही मजले आहेत ते जवळजवळ 33 मजल्याचे आहेत मित्रांनो. याच्यातून कळतं की 7 to 33 floor म्हणजे 33 मजल्याची ही इमारत असणार आहे. आणि याला बरंच काम बाकी आहे मित्रांनो व्हायला. आता डेट ऑफ कम्प्लिशन तुम्ही पाहिले की सन 2029 मध्ये आहे. म्हणून तुम्ही फॉर्म भरताना थोडा विचार करा की तुम्हाला खरंच एवढी थांबण्याची तुमच्याकडे कॅपॅसिटी आहे का, त्याच्यानंतरच फॉर्म भरा, अन्यथा जास्त गडबड करू नका. आता यानंतर मित्रांनो लोकेशनचा विचार केला, लोकॅलिटीचा विचार केला तर लोकॅलिटी तुम्हाला दाखवण्याचा महत्त्वाचा आहे की लोकॅलिटी कुठे आहे. इथे फ्लोअर प्लॅन किंवा इतर लोकेशन दिलेले नाही, पण इथे तुम्ही पाहू शकता की मॅप त्यांनी दिलेला आहे आणि मॅप हा बरोबर आहे. काही काही ठिकाणचे मॅप चुकलेले आहेत. मॅपवर जाऊन आपण पाहूया नेमका हे लोकेशन, एक्झॅक्ट लोकेशन कोणत्या साईडला आहे ते. तर नवी मुंबईतलं तुम्ही पाहू शकता घणसोली हा एरिया आहे. घणसोलीमध्ये हे जे काय दिसते नीलकंठ इन्फ्रा हाच एरिया मित्रांनो, ज्या ठिकाणी ही घरं उपलब्ध केलेली आहेत. तुम्ही पाहू शकता हे आहे नीलकंठ इन्फ्रा. नीलकंठ इन्फ्रा अशी इथे नाव दिसत असलं तरी संपूर्ण जे काही पूर्वीची सिडकोची लॉटरी होती किंवा जे काही जिजामाता नगर आहे, इकडे सिडकोची ही घनसोलीची लॉटरी आहे, ही पण पाहू शकता. ही सिडकोची पूर्ण कॉलनी आहे, ही इथे सुद्धा अलॉटमेंट झालेलं आहे. हे घरोंदा जे काही माथाडी कामगारांची इथे सोसायटी आहे, त्याच्या बाजूलाच ही नीलकंठ जे काही इन्फ्रा ती सोसायटी आहे. तर इथे मित्रांनो गगनगिरी महाराज रोड हा रोड आहे, जो गगनगिरी महाराज रोड ॲड्रेसमध्ये आपण पाहिलेला आहे. आणि नेमकं आता हे जे काही लोकेशन आहे, या लोकेशनचं आम्ही म्हणजे साईटला जाऊन आम्ही तुम्हाला अपडेट देणारच आहे, कारण नवीन नवीन काम सुरू झालेलं आहे, पत्रे लावलेले आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये दिसत नाही नेमकं काय काम सुरू आहे, म्हणून तिथे जाऊन सुद्धा उपयोग होणार नाही, कारण सध्या तरी परमिशन दिली जात नाही. ते सांगतात म्हाडातून त्याची परमिशन घेऊन या, आपण तसा सुद्धा प्रयत्न करणार आहोत. पण मॅपच्या साहाय्याने आपण बघूया की नेमका हाच प्रकल्प आहे ज्या ठिकाणी हे दोन इमारती आहेत मित्रांनो, ए आणि बी अशा विंगमध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. आता नेमकं इथून स्टेशन पासून अंतर मी फक्त तुम्हाला सांगणार आहे, स्टेशन पासून अंतर, बाकीचे तुम्हाला लोकॅलिटी घनसोलीबद्दल जास्त काही सांगायची गरज नाही, कारण हा गजबजलेला एरिया आहे. इकडे रिलायन्स पार्क आहे किंवा इकडे सगळी MIDC जे काय आहे कॉर्पोरेट म्हणतो आपण, सगळं इकडे कॉर्पोरेट एरिया आहे मित्रांनो. हे सगळं तुम्ही दिसतंय, हे पूर्ण हा पूर्ण कॉर्पोरेट एरिया आहे, MIDC area आहे. तिथूनच इथे तुम्ही पाहू शकता जे काही घनसोली स्टेशन आहे, घनसोली स्टेशन पासून मी तुम्हाला नेमकं हा प्रकल्प कुठे ते दाखवतो. हे बघा घनसोली स्टेशन इथे आहे आणि घनसोली स्टेशन पासून अगदी जवळच हा प्रकल्प आहे. अंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवतो किती आहे ते. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी अंतर जे काही आहे ते 1.7 किलोमीटर अंतरावरती आहे जर तुम्ही मधून गेलात तर, आणि गगनगिरी महाराज मार्गाने हे 2.2 किलोमीटर अंतरावरती आहे. तर दोन्ही प्रकारचं तुम्हाला डिस्टन्स मी नक्कीच दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. म्हणजे अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावरती, म्हणजे स्टेशन पासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे. हे घनसोली स्टेशन आहे आणि घनसोली स्टेशन पासूनच हा प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध आहे, जिथे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 1.4 म्हणजे 4च मिनिटाचं अंतर आहे मित्रांनो. 1.7 जर तुम्ही लांबून आलाय तिकडून तर 1.7, तर असं हे अगदी जवळच हे सगळं लोकेशन आहे. बाकी तुम्हाला शाळा म्हणा, कॉलेजेस म्हणा, हॉटेल्स म्हणा, मार्केट म्हणा, शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा, डीमार्ट म्हणा, हे सगळं अगदी जवळच उपलब्ध आहे. त्याच्याबद्दल काहीही चौकशी करायची गरज या ठिकाणी नाहीये. तुम्हाला म्हणजे नोकरीचे साधनं म्हणा तरी तेही इकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. जो प्रकल्प आहे नीलकंठ इन्फ्रा हा प्रकल्प आहे जो म्हाडाच्या लॉटरीसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. इथे इमारतीचा फोटो सुद्धा दिलाय मित्रांनो, तुम्हाला मी फोटो दाखवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की कशा प्रकारचे हे असणार आहेत. तर अशा प्रकारचा हा प्लॅन असणार आहे आणि आपण पाहिले की ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट सेकंड फ्लोअरलाच म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याचा अर्थ असा की वेगळी इमारत नाही, तुम्हाला वेगळ्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला घरे नाहीत, याच इमारतीमध्ये तुम्हाला घरे मिळणार आहेत. फक्त ग्राउंड आणि फर्स्ट सेकंड फ्लोअरलाच या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अनेकदा विचारलं जातं की सर नेमकं म्हाडाची घरे कुठे आहेत, म्हाडाची घरांचा काही डिटेल आहे का? तर अशा प्रकारचे हे याच प्रकल्पामध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
आता या ठिकाणी मित्रांनो आपण 99acres.com वरती आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फक्त मी तुम्हाला मार्केट रेट दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी 2 BHKचा जो कार्पेट एरिया आहे म्हणजे 674 म्हणजे 674, याची किंमत आहे 1 कोटी 76 लाख. पण म्हाडाचा कार्पेट एरिया 500 आहे मित्रांनो, 500 पेक्षा जास्त नाही, म्हणून तो 500चा कार्पेट एरिया किंवा 500 525 पर्यंत तो कार्पेट एरिया आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की 525चा 500चा एरिया आपल्याला अवघ्या 25 लाखामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि इथे मार्केट रेट जर तुम्ही पाहिली 2 BHKची तर इथे जवळजवळ 1.75 कोटी रुपये मार्केट रेट या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. म्हणजे नक्कीच ही जी काही घरे आहेत ती अगदी स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. इतर चार्जेस या म्हाडासाठी वेगळे लागणार आहेत मित्रांनो. तुम्हाला 10 ते 12 लाख रुपये चार्जेस किंवा 15 लाख रुपये चार्जेस या ठिकाणी लागू शकतात. डिपेंड आहे की नेमकं त्या ठिकाणी सोयी सुविधा काय काय आहेत, काय काय तिथे बिल्डरकडून काय काय आपल्याला सोयी देण्यात येणार आहे, त्याच्यावरती ती संख्या मागे पुढे होऊ शकते. पण 10-15 हजार रुपये, 10-15 लाख रुपये तुम्हाला एक्स्ट्रा या ठिकाणी लागू शकतात, जे म्हाडाची किंमत आहे त्यापेक्षा.
तर एकंदरीत आपल्याला घणसोली येथील प्रकल्पाचे डिटेल मिळालेले असतील, लक्षात घ्या. यासाठी सॅम्पल फ्लॅटसाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. अद्यापही सॅम्पल फ्लॅट तयार नसल्यामुळे आम्हाला तिथे परमिशन मिळाली नाही किंवा तिथे सध्या जाणं संयुक्त ठरणार नाही. पण लवकर या संदर्भातले डिटेल जर म्हाडाकडून मिळाले तर आम्ही नक्कीच ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. परंतु ज्या ज्या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत, ज्या ज्या ठिकाणी हे प्रकल्प आहेत, प्रत्येक ठिकाणी आम्ही साईट व्हिजिट करणार आहोत. जेवढं काही आपल्याला परमिशन मिळेल, जे काय तुम्हाला दाखवता येईल आजूबाजूचा एरिया, ते आम्ही दाखवण्याचा पुढील काही भागातून प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.